नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो काही आता ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्या संदर्भात एक जी आर आलेला आहे. तर काय आहे त्या जी आरमध्ये ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर तुम्ही मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा बघू शकता जी आर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत दिनांक नऊ सप्टेंबरचा हा जी आर आहे. तर काय आहे या जी आरमध्ये? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा जो काही आर्थिक लाभ आहे हा लाभ अदा करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाल सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे आर्थिक अनुदान मिळणार नाही. या याबाबत याबाबत दक्षता घ्यायची आहे. जे संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाल सेवा योजना या योजने या योजनेत जर महिलांना पैसे मिळत असतील तर त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत हे सांगितलं आहे. तर अशा प्रकारे हा जी आर आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.